तर गाईज बघू शकता आता गावदेवाला वंदन करून आमची आज मॅच आहे पायगावला. ते तवा याला देव पावत नाही का, बुटा घालून पाया पडते.
काय पावत या असं तुमच्या इथं हाती मॅच झालं तर तुम्ही गोष्टीच्या हो.
बॅटिंग लागे नाही अशी.
आता तर एक वेळा सहा पाहिजे असं तर खुशाल बॅट घेऊन निघाल.
अरे मी पण प्रॅक्टिस केली ना सहा बॉलाची.
एक वेळा सहा पाहिजे निघाल. हा सहा हा, एक वेळा सहा पाहिजे बॅट घेऊन निघायची, तशी निघायच्याच नाही.
अहो त्यात तर तीच प्रॅक्टिस केली मी.
खरं केला बॅट आणत नाही मी.
एक बॉल सहा पाहिजे ती. तर डवला तर माहित आहे.
तर गाईज आज आमची पहिली मॅच आहे आणि जायला गाड्या नाही. बघू शकता आता आमची जरा जे गाडीवाले होते तेच कामावर गेलेत, तर थोडीफार आमची हैराणी झाली. एक ना दोनच गाड्या आहेत. स्पॉन्सर आहे का विजय आपला? लवड्या पगार नाही तुझा, आता तूच काहीतरी आमचा नाश्ता पाणी करू शकतोस. विजयचा नाठे ब्लॉग मध्ये येणार आहेस तू, नाश्ता खाऊ. गाईज
हाय गाईस, तर आम्ही
विरुद्ध विरुद्ध पक्ष Sachin Andher versus Viraj Vartha, big match होणार आहे. तर अजून काय आयोजकांचा पत्ता नाही. ग्राउंड तर क्लास आहे रे. फोटोशूट चालू आहे. नाही बाबू बाबू <laughs> हाय गाईज, मी बाबू.
हाय गाईस, तर मी खास करून हाय हाय गाईस, तर मी बाबू.
The match सामन्याला होईल इथून सुरुवात. पहिला चेंडू अगदी शरीरापासून दूर खेळवण्याचा प्रयत्न, वाईटचा इशारा आला. काही चेंडू आर्यनने फेस केला नाही आणि धावचीतच्या रूपाने तो अगदी बाद झालाय. नंबर बॅटर मैदानाच्या दिशेने Viraj Vartha, number one allrounder मागील पर्वामध्ये राहिला. यंदाच्या पर्वाची सुरुवात ही तितक्याच चांगल्या पद्धतीने करावी लागेल. ऋतिकने मात्र इथून कमबॅक केलाय. पाहूया तर पुढील बॉल असायला खेळलाय. चांगला चेंडू यावेळेस पाहायला मिळाला. रुपेश आहे वाईडिश कॉर्नर सीमारेषा लगत जोडनवर हे धाव फलक. चांगले शॉट सिलेक्शन असतील या खेळपट्टीवर तर धावा या अगणित येऊ शकतात.
ओहो, सॉफ्ट हँडने खेळण्याचा प्रयत्न, डबल माइंडेड हा स्ट्रोक होता, सॉफ्ट डिसमिसल. दोन्ही बंधू अगदी अटक, परंतु कन्वर्ट करू शकले नाही आणि फाईन लेगच्या क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून सुद्धा झाले मिस्टेक.
मेहनत घ्यायला लावले सागरनी मॅच बघायसाठी.
हा झेल घेऊन तुम्ही मॅच मध्ये बनवू शकला असता, परंतु झेल घेणं तितकंच महत्वाचं आहे.
तर गाईज बघू शकता संदीप वरठा, बालखेडीचे डॉन, शेठ माणूस, आमचे मॅच बघायचा पूर्णपणे लाभ घेतात स्टेडियमवर.
विकेटचं पतन झालंय. खेळण्याचा प्रयत्न, पूर्णपणे लाईन मिस केली आणि अगदी यष्टा डिस्ट्रॉय केल्या जातात. अगदी हा धक्का क्रमांक दुसरा पूर्ण.
सागर हाडलनी सोय केली.
ऑन साईडला खेळलाय स्क्वेअर लेगचा आता क्षेत्र, मैदानाच्या चहू बाजूने हल्ला बोल, देत दनादन बल्लेबाजी. पंचांचा सिग्नल आता आमच्यापर्यंत. पुन्हा एकदा स्विच हिटचा फटका, कणखर दर्जेदार, अप्रतिम, क्या बात है यार विराज वरठा. सातत्याने हे स्ट्रोक खेळताना धावगती अगदी आहे दोन्ही अंकांवर.
तर जांभूळ पाडत निघाल त्या.
ऑनसाईडला खेळण्याचा मानस फटका जास्तीत जास्त हवेमध्ये, त्या दिशेने विराज वरठा खूप चांगल्या पद्धतीने क्वालिटी दर्जाचं क्षेत्ररक्षण, म्हणूनच मागील पर्व गाजवले या संघाने.
विराज आहे, विराज, विराज आहे असा.
आणि या दुसऱ्या दिवसातून क्वालिफाय होणारा अगदी दुसरा संघ Chidoba sports Jambhulpada. Many many congratulation. म्हणून नेहमीच आपण म्हणतो, चल पडे तो अब रुकेंगे नहीं, हार के डर से अब झुकेंगे नहीं, मंजिल चाहे जितने भी दूर हो, हौसले हमारे कभी भी झुकेंगे नहीं. सो विजयाच्या पुन्हा एकदा लक्ष लक्ष शुभेच्छा Chidoba sports Jambhulpada and hard luck Jai Bajrang Lakivali संघ. तुमच्या पुढील वाटचालीकरिता खूप खूप शुभेच्छा असणार आहेत. शेवटच्या अंतिम सामन्याचा
हाय गाईस, तर विराज वरठा आज क्वालिफाय झाला आहे.
चौकार एक पर नाही दिला तो निघायचा राहून
किती
एक पर नाही दिला.
पहिले सांग ना, पहिले मॅचचा सहा बोलात
सहा बॉल सहा मारलं मला ना कोणाला मारलं.
कोणाला?
आगे पिक्चर, आगे पिक्चर, आगे पिक्चर बाकी है, ये तो ट्रेलर झांकी है. आगे.
करण्याकरिता आपल्याकडे वेळ तितका नाहीये, म्हणून मॅच होणं ही सर्वात महत्वाचे. म्हणून जे अंतिम फेज आणि अंतिम सत्रातील जो कार्यक्रम आहे तो या संघाने रिचा स्मृती चषकावर कोरलंय आपलं नाव, म्हणून या संघाला अगदी कमी लेखून चालायचं नसतं, म्हणून नेहमी चल पडे.
हाय गाईज, बघू शकता पुन्हा एकदा नंबर वन रँकिंग वर पहिली ट्रॉफी बघू शकता. हे आमचे फॅन्स.
तर संपूर्ण या स्पर्धेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा खेळ, ज्या खेळाडूच्या नावावर सत्त्याण्णव धावा आहेत या स्पर्धेमध्ये, त्याच्या नावावर आहेत सात विकेट्स तब्बली. बेचाळीस चेंडू त्याने टाकले, छप्पन्न धावा त्याने दिल्यात आणि स्ट्राईक रेट तो महत्वाचा होता, तो आहे दोनशे साठचा. जरी सुद्धा बायसेप छोटा असला, कर्तृत्व मोठा आहे. विराज वरठा मॅन ऑफ the सिरीजचा हकदार. संपूर्णपणे चेडोबा स्पोर्ट जांभूळपाडा या संघाचं डॉमिनेशन पाहायला मिळतं या स्पर्धेवर. या कुमार टपाले क्रिकेट मधनं काहीतरी शिकणं हे नेहमीच आपल्याला क्रिकेटने शिकवलंय.
अरे तीन तीन तिकडी
सो आज निराश व्हायचं नाही, परंतु ही पहिली ट्रॉफी आली, अजून काही ट्रॉफी या गावामध्ये येतील, त्याकरिता करा प्रयत्न. या आहे गावदेवी पालवली संघ पाचव्या क्रमांकावर तो अगदी आपल्याला पाहायला मिळतोय. ही पहिली ट्रॉफी प्रत्येकाकरिता खूप महत्वाची असते.
अजून एक यायचे.
विजय जाधव असतील, प्रमोद घाटाळ असतील, त्यानंतर राज. सो आता बारी आहे चॅम्पियन संघाची. प्रत्येक वेळेस मी या संघाला म्हणत असतो की जिद्द चिकाटीने ठासून भरलेला हा संघ आहे. अगदी पोटेन्शियल आणि पोटेन्शियल ते नेहमीच पाहायला मिळत आहे, म्हणून हा आपला मान आहे. आणि अगदी आपण पाहू शकाल हा मान आपण स्वीकारण्याकरिता संपूर्ण संघ या मागील पर्वामध्ये नंबर वन, यंदाच्या पर्वामध्ये अगदी ही पहिल्या क्रमांकाची trophy. Many more to come. Hip hip hurray. Chedoba sport Jambhulpada संघ चॅम्पियन या स्पर्धेत. कॉंग्रॅच्युलेशन.
लावा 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 पला.
अरे मधीच यायचं तू म्हणलं.
तो एक आता पेटला.
लांब जवळ लावलेलं आहे ते.